Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
खैरी येथे मोटरसायकलच्या समोर बंदर आडवे आल्याने मोटारसायकलस्वाराचा मृत्यू, तर एक जण जखमी. दिनांक 14/3/25 रोजी कोच्चीकडून अनुप भारत कुमरे व वृषभ भास्कर कुमरे हे दोघेही मोटरसायकल क्रमांक MH 29 AZ 2441 ने खैरीकडे जात असताना रोडच्या बाजूला झाडावर असलेल्या बंदराने अचानक मोटरसायकल समोर आडवे आल्याने मोटारसायकलस्वारांचे बॅलेन्स बिघडल्याने त्यांची गाडी ही रोडवर घासत गेल्याने दोन मोटारसायकलस्वार गंभीर जखमी झाले. सदर घटनेची माहिती वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव भोरखडे यांना मिळताच तातडीने घटनास्थळी खैरी बीट जमादार अविनाश चिकराम यांना सोबत घेऊन घटनास्थळी पोहोचून सदर घटनेचा पंचनामा करून जखमींना उपचारासाठी रुग्णालयात नेत असताना वाटेतच अनुप भारत कुमरे यांचा मृत्यू झाला व एकावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. पुढील तपास खैरी बीट जमादार अविनाश चिकराम हे करीत आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
आलं बंदर आडवं आलं, संतुलन त्याचं बिघडलं, नंतर पडले.
कुठं?
इथंच पडले.
नंतर मग काय झालं? तुम्ही आले?
हो.
तुम्हाला माहिती पडलं का?
हो.
कोणी दिली माहिती?
माहिती पोरानं दिली होती.
हां, मग तुम्ही आले आणि मग दवाखान्यात घेऊन गेले ते?
हो, दवाखान्यात घेऊन गेलो साहेब.
मरण पडलेलं आहे.
गेला.
तर जागा कोणती? हेच जागा?
हीच जागा.
बोट दाखवा.
ही जागा.
खरं.